shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवारी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. गुढीपाडवा हा मराठी नवीन वर्षाची सुरुवात, त्याचबरोबर मराठीत नवीन वर्षात आलेला पहिला मराठी सण, त्यामुळे गुढीपाडव्याचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. त्याचबरोबर हा सण साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन गोष्टींची सुरुवात केली जाते, नवीन वस्तू खरेदी केल्या जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करण्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गुढी हे विजयाचं, मांगल्याचं प्रतीक आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच घरामध्ये गुढी उभारल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, संपूर्ण वर्ष आनंदाचं, सुखसमृद्धीचं जातं. हा दिवस वर्षातील सर्वात शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच तुम्हाला घरामध्ये या झाडाचं एक फूल आणायचं आहे. हे फूल घरामध्ये आणल्याने चहूबाजूने पैसा येऊ लागेल, घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होईल आणि घराची भरभराट होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, घरामध्ये जे फूल आणायचं आहे त्यावरती कोणती सेवा करायची, नंतर त्या फुलाचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदा गुढीपाडवा हा तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवारी आहे. तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच हा उपाय करायचा आहे. सकाळी दहाच्या आत करा किंवा दहाच्या आत नाही शक्य झालं तर दुपारी बाराच्या आत तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा लक्ष्मी प्राप्तीचा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही वर्षाच्या सुरुवातीला केल्याने घरामध्ये असलेली गरिबी, दरिद्रता संपूर्णपणे नष्ट होते. जर घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, जसं की तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, यानं त्या कारणाने घरामध्ये जोही पैसा येतो तो खर्च होत असेल, मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, घरामध्ये असलेल्या व्यक्ती वारंवार आजारी पडत असतील आणि त्या आजारी व्यक्तीच्या उपचारामध्ये तुमच्या घरातील पैसा निघून जातो किंवा तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात. बघा, अनावश्यक खर्च ज्यावेळेस होतात तर त्याला कुठेतरी आळा घालणं गरजेचं आहे. कारण लक्ष्मी अशाच घरामध्ये टिकते जिथे आपल्या मूलभूत गरजा भागून थोडाफार तरी पैसा टिकतो. कारण पैसा हा पैशाला खेचतो, म्हणूनच आपल्या घरामध्ये पैसा हा महिना अखेरपर्यंत थोडा तरी शिल्लक असावा.
कारण आपल्या घरामध्ये पैसा शिल्लक नसल्यामुळे आपल्याला वारंवार इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात. असं करत करत आपला जो कर्जाचा डोंगर आहे तो वाढत जातो, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडत नाही. मग आता हे उपाय केल्याने तुम्हाला कष्ट करण्याची गरज नाही असं नाही, पण तुमच्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ तुम्हाला मिळायला लागते. पैसे कमवण्यासाठीच्या नवीन नवीन संधी तुमच्या घरासाठी उपलब्ध होतात आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जोही पैसा येतो तो टिकायला सुरुवात होते. कारण जी ही दरिद्रता, गरिबी, घरामध्ये असलेले वास्तुदोष, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडणं, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही, तर हे जे काही दरिद्रता आहे ती निघून जाते आणि यामुळे घरामध्ये सुख शांती येते आणि ज्या घरामध्ये सुख शांती आहे तिथे लक्ष्मी ही टिकून राहते. त्यामुळे हा उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता सकाळीच हा उपाय करायचा आहे, पण त्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. उठल्यानंतर सगळ्यात आधी घराची स्वच्छता करून घ्यायची. स्वच्छता म्हणजे झाडू, फरशी तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी न चुकता तुम्हाला थोडीशी लिंबाची पानं, त्याचबरोबर चिमूटभर हळद, थोडं खडीमीठ टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे वर्षभरात ची जी नकारात्मकता आहे ती दूर होते. त्यानंतर आंघोळ वगैरे झाली की देवपूजा करून घ्यायची आहे. बघा, कधीही सकाळी उठल्याबरोबरच गुढी उभारायची नाही. देवपूजा करायची, देवांच्या साक्षीनेच आपल्याला गुढी उभारायची असते. आता गुढी उभारण्याची देखील एक वेळ असते, त्या वेळेतच आपल्याला गुढी उभारायची. अगदी ऊन डोक्यावर येईपर्यंत म्हणजे नऊ दहा वाजेपर्यंत आपल्याला गुढी ठेवायची नाही. नऊच्या आतच आपल्याला गुढी उभारायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठीचा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय सकाळी करायचा आहे. तुमच्या घरामध्ये गुढी उभारल्यानंतरच मग तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि या उपायासाठी आपल्याला या एका झाडाचं फूल आणायचं आहे आणि ते फूल आहे गोकर्णाचं. गोकर्ण जिला अपराजिता देखील म्हणतात. गोकर्णाचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंसह महादेवांना देखील हे फूल अतिशय प्रिय आहे. धर्मग्रंथानुसार अपराजिता किंवा गोकर्णाच्या फुलांना अपराजिता, विष्णुकांता, विष्णुप्रिया इत्यादी नावांनी ओळखलं जातं. हे फूल जे आहे ते धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे घरामध्ये गोकर्णी लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णीचं रोप हे पूजनीय असल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, सुख शांतीचे वातावरण निर्माण होते. एवढं महत्त्व गोकर्णाच्या रोपाला आहे. आता तुमच्या घरामध्ये हे रोप असेल तर उत्तम आहे, त्या रोपाचीच तुम्ही फुलं घेऊ शकता. घरामध्ये जर हे रोप नसेल तर तुम्ही इतर ठिकाणी म्हणजे शेजाऱ्यांकडे किंवा एखाद्या नर्सरीमध्ये जाऊन तुम्ही हे फुलं आणली तरी चालतील. आदल्या दिवशी देखील तुम्ही आणली तरीही चालेल. कारण बघा, देवी लक्ष्मी ही गोकर्ण फुलासोबत राहते, म्हणून आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीने स्थिर राहावं यासाठी वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गोकर्णाच्या फुलाचा हा उपाय करायचा आहे. आता ही फुलं तुम्हाला किती आणायची आहेत, तर अकरा या संख्येमध्ये ही गोकर्णाची फुलं आपल्याला लागणार आहेत.
आता ही फुलं घरामध्ये आणल्यानंतर आपल्याला ही अकरा फुलं एका प्लेटमध्ये घ्यायची आहेत. देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळी आपण देवपूजा केलेली असणार, त्यामुळे दिवा वगैरे सुरू असणार आहे. त्यानंतर देवघरासमोर एका प्लेटमध्ये ही अकरा फुलं ठेवायची आणि त्याचे आपल्याला पूजन करायचे आहे. हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर देवघरासमोर बसून आपल्याला या फुलांवरती काही सेवा करायची आहे. आता या गोकर्णाच्या फुलांची प्लेट तुम्ही उजव्या हातामध्ये पकडून विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण एक वेळा करायचं आहे किंवा तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण किंवा श्रवण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. आता एवढी सेवा करून झाल्यानंतर देवघरासमोरच ती फुलं जी आहेत ती दिवसभर म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी तिथेच आपल्याला ठेवायची आहेत. आता त्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस आपण गुढी खाली उतरवतो तेव्हा त्यावरचा जो तांब्या आहे तो आपल्याला अलगद काढून घ्यायचा आहे. आणि आता या तांब्यामध्ये आपल्याला आपल्या घरातील तांदूळ जे आहेत ते गच्च भरून घ्यायचे. पूर्ण तांब्या भर भरेल एवढे तांदूळ आपल्याला त्या कलशामध्ये टाकायचे आहेत. आता तो तांब्या जो आहे तो आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. देवघरामध्ये हा कलश तांदूळ भरून ठेवल्यानंतर त्यावरती आपण ही जी अकरा फुलं अभिमंत्रित केलेली आहेत ती फुलं देखील ठेवायची आहेत. आता त्यानंतर आता त्यानंतर गुढीपाडव्याचा हा जो कलश आहे ज्यामध्ये आपण तांदूळ आणि गोकर्णाची फुलं ठेवलेली आहेत तो आपल्याला रात्रभर देवघरातच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपली आंघोळ वगैरे झाली की त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की देवपूजा करण्याच्या आधी एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ही अकरा गोकर्णाची फुलं ठेवायची आहेत. त्याचबरोबर थोडेसे जे तांदूळ कलशामध्ये भरले होते त्यातील थोडेसे तांदूळ आपल्याला या लाल रंगाच्या कपड्यावरती गोकर्णाच्या फुलासहित टाकायचे आहेत. त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि त्यानंतरनं ही पोटली आपल्या घरामध्ये जिथे आपण पैसा, सोनं, नाणं वगैरे ठेवतो त्या पैशाच्या तिजोरीमध्ये आपल्याला ही पोटली वर्षभरासाठी ठेवायची आहे. सांगितल्याप्रमाणे गोकर्णासोबत देवी लक्ष्मी वास करते. हा उपाय तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी केल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, चहूबाजूने पैसा येऊ लागतो, घरातील दारिद्र्य दूर होतं, घराची भरभराट होते. कलशामध्ये जे उर्वरित तांदूळ आहेत त्यातले थोडेसे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालायचे आहेत आणि उर्वरित तांदूळ जे आहेत ते तुम्हाला तांदळाच्या डब्यात परत टाकून द्यायचे आहेत. हा उपाय केल्याने घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही, अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्या घरावरती राहते. तर असा हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही नक्की करा. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.